शहरात डोअर टू डोअर कचऱ्याचं संकलन करून डेपोमध्ये नेण्यासाठी महानगरपालिकेने पी गोपीनाथ रेड्डी कंपनीला कंत्राट दिलंय. या कंत्राटची मुदत फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. मात्र त्यापूर्वीच कामगाराच्या किमान वेतन आंदोलनामुळे कंत्राट वादात सापडले असतानाच पी गोपीनाथ रेड्डी कंपनीच्या प्रतिनिधींनी मनपा प्रशासक जी श्रीकांत यांची भेट घेऊन कंत्राट रद्द करण्यासाठी पत्र दिलंय.
मनपाने कचरा संकलन करून त्याची वाहतूक करण्यासाठी बंगळुरू येथील पी गोपीनाथ रेड्डी कंपनीने या कामासाठी अकराशे कामगार नियुक्त केले. मात्र कंपनीने काम सुरू केल्यापासून कामगारांना किमान वेतनापासून वंचित ठेवले. वारंवार मागणी करूनही त्यांना किमान वेतन दिले नाही. अखेर गेल्या महिन्यात कामगारांनी किमान वेतनासाठी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. त्याबाबत रेड्डी कंपनीसह मनपा प्रशासनाला देखील निवेदन दिलं. यानंतर प्रशासक जी श्रीकांत यांच्या सूचनेवरून उपायुक्त रवींद्र जोगदंड यांनी कामगार आणि रेड्डी कंपनीसोबत बैठक आयोजित केली. त्यात कंपनीने एप्रिलपासून किमान वेतन देऊ असे जाहीर करत पत्रही दिले होते. या प्रकरणानंतर आता कंपनीने मंगळवारी प्रशासक जी श्रीकांत यांची भेट घेतली. कोरोना काळात झालेल्या नुकसानीचा मोबदला द्यावा. कंत्राट सहाशे पन्नास टन कचरा वाहतुकीचा होता. प्रत्यक्षात चारशे पन्नास टनही कचरा संकलित होत नाही, त्यामुळे नुकसान होत आहे. त्यामुळे कंत्राट रद्द करण्यात यावे अशी मागणी पत्राद्वारे केली आहे. मागील वर्षभरापासून रेड्डी कंपनीवर विविध कारणांमुळे दंडात्मक कारवाई होतीये. यात प्रामुख्याने कचरा संकलनात दिरंगाई झाल्यामुळे आणि कचरा वेळेत उचलला नाही, घंटागाडी कचरा घेण्यास गेली नाही या कारणांचा समावेश असून ही कारवाई स्मार्ट सिटीच्या सर्वेक्षणाद्वारे होतीये. या सर्वेक्षणावरच रेड्डी कंपनीकडून आक्षेप घेण्यात आलाय.